जे काही बाहेर पडलंय जगामध्ये एवढा भ्रष्टाचार कधी कुठेही झाला नव्हता असाच भ्रष्टाचार जपान मध्ये तीन दिवसापूर्वी उघडकीस आला जपानच्या पंतप्रधान काशिदानी आठ मंत्र्यांना काढून टाकलं हे इलेक्टोरल बॉन्ड्स जे तुम्ही ऐकताय ते आहेत काय मैं तुम्हें काम दूंगा तुम मुझे दाम देना कामाच्या बदल्यात दाम राजन विचारांना माहितीये विचारसाहेब आपल्या त्या बोरिवलीच्या इथन एक त्या ठाण्याच्या इथनं एक बोरिवलीला रस्ता जातो तो, तो दिलाय मेगा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीला चौदा हजार चारशे से सेहेचाळीस कोटी रुपयाचा मेगा इंजिनीअरिंगला दुसरं एक काम दिलं समृद्धी एक्सप्रेस मध्ये पंधरा हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयाचं एक ब्रिज बांधला त्याच मेगा इंजिनिअरिंगली तो ब्रिज पडला एक माणूस मेला आणि आमच्या येथे अजित पवारांनी दोन तारखेला पत्र परिषद घेऊन सांगितली एक तारीख का दोन तारीख तर्क। दोन तारखेला शपथविधी झाला वाटत एक तारखेला सांगितलं की यांच्या एवढा भ्रष्ट सरकार कोणी नाही हा ब्रिज पडलाच कसा आणि दुसऱ्या दिवशी त्याच ब्रिजवरनं ते बीजेपीत सामील झाले इतका मोठा भ्रष्टाचार भारताच्या पाठीवरती जेवढे काय भ्रष्टाचार झाले जी स्कॅम हा भ्रष्टाचार नव्हताच कॉमनवेल्थ गेम्स हा भ्रष्टाचार नव्हताच पण हे सगळे भ्रष्टाचाराचे जर पैसे एकत्र केले तरी देखील इलेक्ट्रल बॉन्ड मध्ये कमवलेले पैसे तुम्ही मॅच करू शकत नाही आज बीजेपीच्या खात्यामध्ये अधिकृत्या साडेचार हजार कोटी रुपये पडले साडेचार हजार कोटी राजन ए, अस... ते रेमणशाही ते ऑफिस बांधत बघितलं की केवढं मोठं बांधतायत भारतातल्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये बीजेपी ऑफिस बांधते प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये आणि ऑफिस म्हणजे त्यांचं कॉर्पोरेट असत सगळं ते असं काही साधं कार्यकर्त्यांचं वगैरे हे नाही म्हणजे ज्या सत्तर वर्षात काँग्रेसला जमलं नाही त्यांनी दहा वर्षात करून दाखवलं इलेक्टरल बॉन्ड्स झाले ज्या पद्धतीने जीएसटी लावला गेलाय व्यापारी किती आहे तिथे मला काल दोन व्यापारी नवी मुंबईचेच भेटलेले मार्केटमधले त्यांनी मला एक सर्वे दाखवला जो मार्केटनी केला आहे की काय परिस्थिती होईल मला माहित नाही ते किती घर किती गोट पण अठरा ते अठ्ठावीस हा जो जीएसटीचा पल्ला आहे त्याच्यानी व्यापारांचं कंबर्ड मोडलंय असं त्यांचं म्हणणं होत आपण खाऊ त्याच्यावर जीएसटी म्हणजे जे खाऊ त्याच्यातनं पैसे देऊ म्हणजे या सरकारला लोकांच्या खिश्यातनं पैसे काढण्याशिवाय काहीच जमत नाही बाकी सगळं करायला यांना वेळ शेतकरी तिथनं पंजाबवरनं चालत आले यांना वेळ नाही आमच्या भगिनींना मणिपूरमध्ये नग्न फिरवलं गेलं यांना वेळ नाही यांना बाहेर जाऊन मिठ्या मारण्यात प्रचंड वेळ याला मीठी। ए त्याला मिठी या मिठी मारून मिळतं का यांना मला काय कळत नाही हो तो समोरचा पट्टो की काय कळत नाही ते एकदा चौकशी केली पाहिजे पण एकंदरीतच या देशाचं जे काही वाटोळ होत चाललंय ते तुम्हाला थांबवावं लागेल या देशाचं अर्थकरण फार उतरणीला लागलं ला। काल त्यांनी जाहीर केला की आपला विकास दर आठ आहे आणि बारा तासात इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे जगाचा व्यवहार बघणारी जी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आहे त्यांनी सांगितला हा भारताचे जे सुब्रमण्यम आहेत त्यांचा विचार आहे आमच्या दृष्टीने यांचा विकास दर फक्त चार आहे चार आणि चार चा विकास दर जेव्हा येतो तेव्हा ते एक राष्ट्र श्रीलंका तरी होत नाहीतर पाकिस्तान तरी होत ज्या पद्धतीने आपण वागतो आहोत पद्धत बघितल्यानंतर या देशाचा हिंदू पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही एक अधिकारशाही हुकूमशाही हे सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसतय येताना उघडपणाने उत्तर प्रदेश मधली त्यांची मिरधा नावाची जी, जी उमेदवार आहे ती उघडपणाने बोलते आम्हाला एवढ्या जागा द्या म्हणजे आम्ही संविधानच बदलून टाकू आता हे वरती चर्चा झाल्याशिवाय बोलत आहेत संविधान बदलण्याची भाषा वरती बोलल्याशिवाय कोणी करतं का नाही करत संविधान बदलल्याने होणार काय महिलांना तुम्हाला माहितीये का कि अमेरिकेमध्ये आणि लंडनमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देण्यासाठी अडीचशे साडेतीनशे वर्ष लढावं लागलं पण त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा पुरुषांना मतदानाचा हक्क दिला त्याच दिवशी तुम्हालाही हक्क देऊन टाकला आणि समानतेची दोरी ओढून टाकली ती त्यांना समानतेची दोरी तोडायची आहे त्यांना परत एकदा मनुवाद आणायचा आहे त्यांना परत एकदा जातीयवाद आणायचा आहे आणि ह्या सगळ्यांनी नुकसान कोणाचं होणार आहे त्या सगळ्यांनी नुकसान होणार आहे बहुजन समाजाचं बहुजन समाजाच्या हातात एकटवलेली सत्ता त्यांना बघवत नाहीये आणि ती बघवत नसल्यामुळेच बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातलेली शिवसेना त्यांनी तोडून टाकली पवार साहेबांनी जन्म दिलेला राष्ट्रवादी पक्ष तोडून टाकला आणि सांगतात विधानसभेत सांगतात आम्ही वेशभूषा करून एकमेकांना भेटायचो आम्ही काहीतरी ती काय कुठली कॅप असते ती घालून रात्री बाहेर पडायचो आणि मग एकमेकांना भेटायचो अरे चोरी छुपे कशाला भेटायचं फुटायचं तर तो तुमिंदाज तो फुटून जायचं कोणी थांबवलं असतं तुम्हाला कोणीच थांबवलं नसतं मला आजही वाटत होतं राजन विचार मला माहिती मी स्टोरी सांगतो मी उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो वरती तीस आमदार बसले होते उद्धवजी ताब्यात ता येत तर घेऊन टाका ना आणि ठेवून द्या लालबाग परेलच्या त्या शेरटन काय ते हॉटेल आहे आय टी सी तिथे बुक करा दोनशे आणि ठेवून द्या आणि खाले पाचशे सैनिक बनवून ठेवा काय होत नाही मला जितेंद्र ज्याला राहायचे असतील तर राहतील ज्यांना जायचं असतील ते राहतील मला हे माहित नाही त्यांचं कुठल्या प्रकारचं राजकारण आहे पण इतका स्वच्छ निर्मळ मनाचा मनाचे उद्धव ठाकरे ज्या मातोश्रीनी महाराष्ट्राला शिवसेनेची ओळख करून दिली ते मातोश्री संपवण्याचाच विचार बीजेपीने केला आणि काल काय बोलला किरीट सोमय्या कि मी हे मी नव्हतो करत कोणाचं नाव घेतलं त्यांनी मला सांगितलं जायचं बिचारा काय करणार तो तरी सांगितल्यानंतर त्यालाही आशा होती लोकसभेचं तिकीट मिळेल मिळाला नाही का तोंडू काढलं पोपटानी अजून तर खूप बोलणं बाकी आहे त्याच आमच्या घरात आमच्या घरात सगळं सुखानी चालायचं सगळं सुखानी आणि फुल दादागिरीने चालायचं ताईंसमोर बोलताना तर तुला सांभाळून बोलावं लागतं पण त्या दादागिरीचं तर मला तर कंटाळ आहे ए अरे काय आम्ही घरचं घेऊन चालले एक वेळ साहेब आम्हाला ओरडले तर ठीक आहे आम्हालाही पस्तीस पस्तीस वर्ष झाली आहेत तिथे आणि तुम्ही वारसा घेऊन आलाय आम्ही तर रस्त्यावरची पोरं होतो पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं घरी का, का नाही बसात आणि सर्वात कहर म्हणजे जे बारामतीला भाषण केलं माहित त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे अरे तु, तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं ज्या पुतण्याला एक्क्याण्णव साली पहिल्यांदा लोकसभेत पाठवलं नंतर सातत्याने विधानसभेत आणलं मी विकास केला मी विकास केला मी विकास केला अरे तो मतदारसंघ त्याच कोणी केलं सगळं जन्माला कोणी घातला तो मतदारसंघ जन्माला घातला शरद पवार साहेबांनी राखंडारी कोणी उशं करू शकतो उद्या मला दिलं असतं तर मी पण केले असते अजित पवारांनी काय मोठी गोष्ट केली जर भाषात मी सहा वाजता उठतो मी सहा वाजता उठतो मी सहा वाजता उठतो इथले माथाडी कामगार किती आहेत किती वाजता उठत किती वाजता उठत अरे इतला गिरणी कामगार इथला माथाडी कामगार इथला हमाल हमाल साडेचार वाजता पहिली गाडी येते साडेचार वाजता तो विटी स्टेशन आणि बॉम्बे स्टेशन सेंट्रल स्टेशनला चार वाजता पोचतो आणि बॅग उचलायला सुरुवात करतो पण तो नाही बाहेर येऊन सांगत मी चार वाजता उठतो मी चार वाजता उठतो मी चार वाजता उठतो साहेब स्वतः सकाळी सात वाजता उठतात सात सातला लोकांना भेटायला सुरुवात करतात आजपर्यंत त्यांच्या साठ वर्षाच्या आयुष्यात साहेबांनी कधी ना मी सहा वाजता उठतो अरे ते आपलं कर्तव्यचं आपलं काम आहे आणि तुम्ही करणार काय उठणार बारामतीच्या एकाच रस्त्यावर ना जाणार तीच वाळू तीच रेती थे थे थे। पेश तेच दगड तोच इंजिनियर आणि तेच अजित पवार बाबा नवीन धरणावर गेलेत कुठेतरी बघायला काहीतरी वेगळं केलंय तर बोला ना आणि जर तुमची एवढी पॉप्युलॅरिटी आहे तर काल एका बिचाऱ्याने पोस्ट टाकली एका ड्रायव्हर का वॉचमॅन आहे त्यांनी ताईचं स्टेटस ठेवलं तर ते त्याची बदली सुरक्षा म्हणून कुठेतरी लांब करून टाकली एवढे पॉप्युलर आहात ना तुम्ही जनमानसामध्ये एवढी पकड आहे ना तुमची एवढे का हातबल झालात एवढे का फोन करताय मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या होतात आजपर्यंत बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या झालेल्या कोणालाही माहिती नाहीत तुम्हाला जर चांगलं मटण खावंस वाटत असेल भाकऱ्या मटण कांदा बिंदा एकदम फर्स्ट क्लास तर दर रविवारी बारामतीत जा पाचशे सहाशे किलो मटणाचे तो बनलेले असतात बिंदास जेवा थँक्स टू अजित पवार बोलण्यासारखं खूप आहेत दिवस बाकी आहेत कोणाची कुठे ऑफिसेस आहेत ती ऑफिसेस कशी घेतली आहेत सिडकोची तोडली आहे सगळ्या बोलायचं त्या तुम्हाला माहित नाही त्यांना विचारलं एकदा कार्यक्रमामध्ये की आज तिळगुळ कोणाला आहे तो म्हणाले ठाण्याला पाठवा बरोबर आहे मी कटू बोलतो कडू बोलतो पण सत्य बोलतो माझा एकाही त्याच्यावरती तुम्ही खोडू शकलेलं नाही कुठलीच गोष्ट खोडू शकलेलं नाही तुमच्यावरती डिस्क्लेमर लागला तुमच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे झाडले तुम्ही डिस्क्लेमर लावा म्हणून तुम्ही आजही लावत नाही ह्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार ना पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे पुरंदर आणि इथे जमलेल्या सगळ्यांना की ही निवडणूक साहेबांच्या इब्रतीची आणि इज्जतीची निवडणूक ही निवडणूक आमची नाही आहे जे काय उद्धव ठाकरेंबरोबर झालं जे काय शरद पवारांबरोबर झालं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही मग ती गद्दारी खंडोजी खोपड्याने केलेली असो नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या औलादींना कधीच मोठं केलं नाही हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि म्हणून ह्या राजकारणामध्ये जे काही विकृतीकरण झालंय अरे कोणाचा फोटो लावता तुम्ही यशवंतराव चव्हाणांचा यशवंतराव चव्हाण एकदा हेगडेवारांना भेटले एकदा एकदा भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांचं एकंदर भाष्य पाहून हे सर्व समाजासाठी काम करतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे यांच्याबरोबर संबंध ठेवण्यात अर्थ नाही ते हेगडेवार म्हणजेच आर एस एस चे संस्थापक आणि हे यशवंतराव चव्हाणांचं मत तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता हो कधी कधी बोलताना फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता हो आणि मांडीवर जाऊन बसल्यात गोळवळकर आणि हेगडेवारांचे जे फक्त द्वेष सूड एवढं शिकवतात या देशामध्ये राज्यामध्ये जे काही द्वेषाचं सूडाचं चा राजकारण चालू आहे हा राजन विचारे त्याचे दोन काय पंप होते ना कसले रे काय पंप बंद केले तुझे सगळ्या बिडी टाकून हा दुसरा इथे बसला आमचा शिंदे किती केसेस पडल्या दोन मी सहा केसेसचा धनी आहे माझ्यावर तर प्रेमच आहे त्याच्या केसेस बिसेस ला घाबरणारी माणसं नाही आम्ही गांधींच्या अवलादी आहोत अकरा वर्ष जेलमध्ये बसले जवाहरलाल नेहरू आणि या देशाला स्वातंत्र्य दिलं एका जेलमध्ये बसले अहमदनगरच्या आणि तिथे कुठलंही पुस्तक नसताना स्वतःच्या हाताने एक पुस्तक लिहिलं डिस्कव्हरी ऑफ इंडिया त्या विश्वविख्यात पुस्तक आहे ज्याच्यात भारताची ओळख आहे तेवढे बुद्धिमान नेते या देशाने जन्माला घातले त्यांनी एम्स बनवलं त्यांनी आय आय टी बनवली त्यांनी बाबा आता मी रिसर्च सेंटर बनवलं आणि आपण काय केलं मोदी साहेब आपण हे सगळं लिलावात विकून टाकलं म्हणजे आम्ही केलं आणि तुम्ही विकलं आणि परत नेहरूंनाच दोष देणार पाकिस्तानला धडा शिकवू पाकिस्तानला धडा शिकू अरे कशी कधी शिकू चायनाकडे लालडोळ्या करून बघू अरे चायना तीन हजार किलोमीटर आतमध्ये शिरला अजून तुम्ही त्याला थांबायला तयार नाही देशाच्या सीमा पूर्ण सुरक्षित आहे मी तुम्हाला साधी गोष्ट समजून सांगतो देशाचा शत्रू पाकिस्तान त्याच्या बाजूला अफगाणिस्तान त्याच्या बाजूला चायना आज या देशाचा सर्वात मोठा शत्रू आहे नेपाळ नेपाळची अजून एक गोष्ट समजून सांगतो की ज्यावेळेस एकोणीशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं आणि जेव्हा ब्रिटिश सोडून गेले तेव्हा आपल्या इथे अकरा गुरखा रायफल्स होत्या अकरा गुरखा बटेलियन्स होत्या जो मरणाला घाबरत नाही आणि सांगतो मरायला आम्ही तयार आहे कधीही सांगा चला त्याला गुरखा म्हणतात तुम्हाला माहित नाही आता गुरखा इथे आहेत की वॉट्समन बिचमन म्हणून पण मिलिट्रीमध्ये खूप गुरखा असायचे आणि त्यांच्या शौर्यासाठी ते ओळखले जायचे फिल्ड मार्शल मानेकशा कदाचित तुम्हाला आठवत एकाहत्तरची लढाई संपूर्ण त्यांनी जिंकली होती ते गुरखा मध्ये होते यांच्या हे अग्निविरमळ झालं काय एकतर कुठला पंजाबी राजस्थानी हे जे आर्मी मध्ये जाणार होते कोणीच जात नाही आता आणि लडाख आणि नेपाळमध्ये जेवढे नेपाळ आहेत ते आता सगळे चायनीज आर्मी मध्ये गेले त्यांना चायनाने त्यांना सवलती जाहीर केल्या ते आता मुंबईत महाराष्ट्रात देशात येत नाहीत आजही इंग्लंड च्या तर्फे दरवर्षी भरतीसाठी लोक नेपाळमध्ये येतात हे अग्निवीर जे आहे ना ते या देशाच्या संरक्षण व्यवस्थेचं वाटोळ करणार आहे प्रशिक्षण नाही शिक्षण नाही सीमेवर कसं उभं राहायचं काय करायचं ह्याच प्रशिक्षण नाही उद्या चुकून माकून हल्ला झालाच तर तुम्हाला वाटतं गुरु म्हणजे चार वर्ष ट्रेनिंग गेलेला माणूस ते लढू शकेल ती लढाई तुमची सुरक्षा व्यवस्था धोक्यात घातली आहे अजून तर खूप उत्तरं मागायची आहेत ताईंना राहण्याची घाई असेल पण व्यापाऱ्यांनो माझ्या बहिणींनो महागाईने कंबळ मोडलंय की नाही व्यापाऱ्यां उत्पन्न घटलंय की नाही शरद पवार साहेब होते दहा वर्ष कांद्याचा कधी प्रॉब्लेम झाला झाला का कोण कांदा व्यापीर आहे की इथे नाशिकचा मला आठवत मी साहेबांबरोबर होतो आम्ही मनमाडला गेलो होतो आणि त्या मनमाडच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं उद्या चिदंबरम निर्णय घेणार आहेत आणि कदाचित कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालणार आहेत साहेबांनी लगेच मला सांगितलं फोन माग मुंबईहून प्लेन मागो मला दिल्लीला जाऊ दे त्यांना सांगितलं तुम्ही काही बोलणार का मी, मी करतो काय करायचं साहेब तिथनं नाशिकहून उडाले दिल्लीला गेले आणि सकाळी व्यापाऱ्यांना फोन करून सांगितलं की निर्यात बंदी येणार नाही चिदंबरांनी निर्णय रद्द केलाय आज नाशिकच्या लासलगावच्या या परिसरातल्या पुढे परिसरातल्या कांदे उत्पादक शेतकऱ्यांचा इतके हाल झालेत तरी सरकार ढिम ऐकायला तयार नाही निर्यात बंदी उठवायला तयार नाही का शेतकऱ्यांचं सरकारच नाही हे खाणाऱ्यांच सरकार आहे ज्यांची पुरला पुढी आहेत त्यांचं हे सरकार आहे ज्यांची पोट आतमध्ये देत त्यांचं हे सरकार नाही हे गरिबांचं सरकार नाही हे शेडजींच सरकार आहे तेव्हा या शेडजींच्या सरकारला आपण गरीबांनी प्रश्न विचारायला हवा तुम्ही राज्य आमच्यासाठी करत नाही किंवा तुम्हाला राज्य करण्याची तुम्हाला संधी आम्ही देऊ शकत नाही आणि म्हणूनच यावेळेस विचार करून मतदान करा ही आपली संस्कृती आहे का महाराष्ट्रामध्ये असे संस्कार झालेत का पाठीत सुरा खूपच नाही ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का केलाच वार तर समोरून करतो मागणं वार करणारा मराठी माणूसच नसतो त्या मराठी माणसांनी जाग व्हावं त्या मराठी माणसांनी शरद पवारांवर उद्धव ठाकरेंवर जी परिस्थिती बीजेपीने आणून ठेवली चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा आजही त्याला घाबरतात कि त्यांना संपवल्याशिवाय बीजेपी भी महाराष्ट्रात येऊ शकत नाही हे माहीत असल्यामुळे काय तर पहिले शरद पवारांना संपवा तो न संपणारा माणूस आहे शरद पवार हा विचार आहे तो कधीच संपू शकत नाही त्या विचारांचे वारसा जपणारे अनेक आहेत ते कधीच त्यांचा विचार संपू देणार नाही आणि त्यामुळे ह्या वेळेस मतदान करताना मी कुठल्या जिल्ह्यातले आहात मला माहित नाहीत कुठल्या तालुक्यातले आहात मला माहित नाहीत पण ह्या तीन निशाण्या आहेत कुठे तीन निशाण्या एक तुतारी बाजूला मशाल आणि तिसरीकडे हात जिथे जाल तिथे ह्या तीन निशाण्या दिसल्या की त्याच्यावर ठपका देशातली सत्ता ताब्यात घेऊ सत्ता ताब्यात आल्यानंतर एक खात्रीने सांगतो जी आम्ही बसली आहे ना आमची ताई ती केंद्रीय मंत्रिमंडळात नक्की असेल आणि साहेबांनी द्यावं लोक विचारतात ना सांगतात ना या सुप्रियाताईंमुळे पक्ष फुटला हे झालं सुप्रियाताईंमुळे झालं सांग मला राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती नव्याण्णव साली स्थापन झालेली राष्ट्रवादी काँग्रेस पहिली मंत्री कोण केली सूर्यकांताताई ताई पाटील दुसरी मंत्री कोण केली ईशान्य भारतातील आगता संगमा का स्वतःच्या मोरीला पण मंत्री करू शकला नसता तिचा बाप पण आपल्याला सगळ्यांना न्याय दिला पाहिजे घरात सत्तेच केंद्रीकरण होऊ नये म्हणून या बापाने कधीच पोरीला काही देऊ दिलं नाही आणि तुम्ही त्या पोरीवर आरोप करता सेल्फी काढते अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात तुमच्या आवाजामुळे तुमची बायको जवळ येणार नाही पण हे एका भावानी बोला कशी आम्ही तुमची नक्कल करायला लागलो ना ते एवढा बेकार दिसायला अख्ख्या महाराष्ट्रात की विचारू नका पण हो बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का काय लेवलला तुम्ही राजकारण नेताय काय लेवलला राजकारण नेताय त्या बहिणी बहीण खूप साधी होई तू आमच्याशी घडूसारखी वागते पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तो तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही माझ्याकडनं लिहून घ्या कारण का तिच्या आयुष्यात तिने जे काही पाळलंय त्याच्यात तुम्हाला एकही काळा डाग दिसणार नाही पण तुमचा पांढरा डाग इतका काळ्या डागांनी भरलाय की तो पांढरा कपडाच दिसत नाही जास्त तिच्या नादाला लागू नका ना जास्त नकला बिकला करायला जाऊ नका जास्त टप्पे टोमणे मारू नका ना नाही तर एक दिवशी खरंच वैतागून बोलायला लागली तर सगळा सुपरा साफ करून टाकेल आणि महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकेल इतकी ताकद आमच्या ताकद ताई ठेवतात पण बिचार्या मर्यादा ठेवतात आता कुठे शांत झालाय आम्हाला तर राग यायचा माझा दादा माझा दादा आम्हाला एवढा राग यायचा एवढा राग यायचा आता शांत झालाय पण हे प्रेम बहिणीच होत हे प्रेम आपलेपणाचं होत हे प्रेम घर तुटू तु नये म्हणून होत ते तुम्हाला समजलंच नाही प्रेम समजायला हृदय मला तटकरे बोलले हा काय रडतो हो तटकरे मी रडतो कांका माझ्याकडे हृदय तुम्ही तुमचं हृदय तुमचे जे जमवलेले ते कुठले ते धरणाच्या जवळच जमीन आहे ना काय कुठल्या जमीन आहे ती कुठलं धरण आहे ते तटकरेच्या घराच्या जवळ दादा कुठलेही असो तिथल्या झाडावर तुम्ही तुमचा हृदय ठेवून दिलेलं आहे आणि अख्खा महाराष्ट्र तुम्हाला हृदयच नाही रडत कोण ज्याला इथे हृदय असतं तोच रडतो ना यांना कसं रडू येणार हे सकाळी साहेबा बसले आणि स दुपारी साहेबाच्या अंगावर वार केला कसली माणसं आहे तो दो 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 काय ना दिलं तटकरेला साहेबांनी पोरीला मंत्रीपद पोरीला आमदार स्वतःला खासदार भावाला आमदार पुतण्याला आमदार मुलाला आमदार आणि बाकीच्या मधल्या कार्यकर्त्यांनी फक्त सत्तरंजा उचलायचे आणि पोस्टर लावायचे मी म्हणतो ही पवार साहेबांची चूक आहे हे असे जे मोठे केले लबाड लांडगेत ना त्यांनी चावी घ्यायला सुरुवात केली कारण का त्यांना वाटलं आमच्याशिवाय कोणीच नाही तसं नसतो पक्ष एकाच्या जीवावर तयार होत नसतो शरद पवार ही नेतृत्व निर्माण करणारी चक्की आहे ह्या महाराष्ट्रात अनेक शरद पवार त्यांनी जन्माला घातलेत ते हळूहळू हळूहळू दिसायला लागतील आणि तुमच्या सारख्या डोमकावळ्यांना ते संपवल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी बोलतो नवी मुंबईतली जनता एकदम सद्विवेक बुद्धीनी मतदान करणारी आहे अनेक वर्ष शिवसेनेने इथे सत्ता गाजवलेली आहे उद्धव ठाकरे तेव्हा उद्धव ठाकरे सी आर पाटील आणि हा आमचा अनिल कौशिक साहेबांनी नवीन मुंबईला काय काय दिलं आमदार खासदार महापौर स्टँडिंग कमिटी दोन दोन घरात नगरसेवक तरी कमीच साहेबांनी आम्हाला काय दिलं अरे काय द्यायचं सिल्वर आवार करायचं की काय साहेब नवी मुंबईला राहायला देऊन टाक त्यांना सर्वात वाईट गोष्ट सांगतो सगळं झालं होत आणि साहेबांच्या मांडीचं ऑपरेशन होत अख्खा महाराष्ट्र दुःखात होता की साहेबांचं त्या दिवशी ऑपरेशन होत त्याच दिवशी या नवी मुंबईत आपण फुटायचं आणि बाहेर जायचं याची मीटिंग झाली हे सांगणारा मी साहेबांना जाऊ काय वाटलं असेल साहेबांना ते गणेश नाही घेताना दिसले आणि समजा मी बाजूला असलो ना बसलेलो अरे उठ उठ जिथे उठ दादा आले दादा आले साहेबांना दादांबद्दल इतकं प्रेम आणि त्याच दादांनी साहेबांना काय दिवस दाखवले दा मी साहेबांना पहिले आपण सांगत होतो जेव्हा मीरा भायंदरचे त्यांच्या जवळचे नगरसेवक गेले तेव्हाच मी साहेबांना सांगितलं साहेब गणेश नाईक बाहेरची वाट ठरतायत मग गणेश नाईकांनी तिथे जायचं संजीव नाईकांनी ताईजवळ जायचं ताई कशा तुम्ही मला अजूनही वाईट वाटत कि जेव्हा जेव्हा शरद पवारांनी जेवण आयोजित केलं तेव्हा तेव्हा ते संजीव नाईकांना आयोजित करायला सांगितलं का तर संजीव नायकांचे भारत भर समज आणि या पोराला मोठं करावं ह्या हेतूने मुला सारखं जपलं संजीव नायकला काय दिलं अशा सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत अजून खूप वेळ येईल खूप वेळा बोलू काय काय अजून घडलेलं आहे ते पण सांगू ते दांडेंच राजकारण तुम्ही सांगा ते दांडेंच राजकारण आहे ना महापौर होत्या त्या त्या कधीतरी तुम्ही बोला सुषमा दांडे सुषमा मग तेच मी बोल ना सुषमा दंडेचं राजकारण तुम्ही सांगा सगळंच मला बोलायला लावत जाऊ नका नाही तर महाराष्ट्रभर दुश्मनी एकटाच घेतोय तुम्ही बोला बोलण्यासारखं खूप आहे कधी दादावर बोला कधी अं तटकऱ्यांवर बोला प्रशांत पाटील कधीतरी तटकेऱ्यांवर जोरदार बोला पण बोला यांचे दाखवण्याचे दात आणि खायचे दात वेगळे हे दात घशात घालावे लागतील एवढंच बोलतो रजा की तो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद आवड साहेब यानंतर तालुका प्रचार प्रमुख सन्मान्य मानसिंग बाबा धुमाळ मी जाता जाता एकच गोष्ट सांगतो संग्राम भैया तुमचे आभार मी तुम्हाला गेले अनेक वर्ष बघतोय पण ज्या ताकदीने यावेळेस तुम्ही सायताईन बरोबर उभ्यात आमचं लीड पन्नास हजारांनी वाढलं हे आम्ही नक्की शकतो किंवा संग्राम भैया परत एकटे तुमचे या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मनापासून आभार